नुर हे नुसतं नाव नाही, तर ही एका अशा शांत मुलीचा आवाज आहे जिच्या नशिबात राजेशाही होती, पण तिने निवडलं युद्ध. दुसऱ्या महायुद्धाच्या त्या काळोख्यात फ्रान्सच्या भूमीवर ती एकटीच उभी राहिली. एका हातात शांततेची सुफी तत्वज्ञान आणि दुसऱ्या हातात ब्रिटिशांचा गुप्त रेडिओ सेट. युरोपात नाझीची दहशत माजली होती आणि याच काळोख्यात एका शांत मुलीचा आवाज घुमत होता. ती म्हणजेच नुर. ती नुसती मुलगी नव्हती, ती होती एका भारतीय राजघराण्याची वारसदार. सुफी तत्वज्ञान घरातून मिळालेली, शांततेच्या विचारात रमणारी आणि तिच्या नशिबात असायला हवं होतं तर ते फक्त आणि फक्त संगीत किंवा मग कविता. पण तिच्या नियतीने तिच्या हातात ब्रिटिशांचा गुप्त रेडिओ सेट दिला. ही नुर म्हणजेच टिपू सुलतानाची थेट वंशज. तिला शिकवलं होतं अहिंसा परमो धर्म. तरीही जेव्हा हिटलरने क्रूरतेचं साम्राज्य पसरवलं तेव्हा याच राजकुमारीने आपल्या तत्वाला बाजूला ठेवून तिने शांततेसाठी लढणं सोडलं नाही. पण आता लढण्याची पद्धत बदलली होती. शस्त्र हातात न घेता तिने निवडलं गुप्तहेरीचं सर्वात धोकादायक काम. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये ती मॅडेलिन या सांकेतिक नावानं पॅरिसमध्ये उतरली. नाझीच्या या तावडीत गेलेल्या शहरात ती एकटीच उभी होती. तिच्यासमोर दोन मार्ग होते, एक शांततेचा, सुरक्षिततेचा आणि दुसरा थेट मृत्यूचा सिग्नल देणारा. आणि तिने दुसरा मार्ग निवडला. पण एक भारतीय वंशाची शांतताप्रिय राजकुमारी थेट नाझीच्या साम्राज्याशी टक्कर द्यायला का गेली आणि तिनं निवडलेलं हे काम तिला किती महाग पडलं, हे सगळं सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. एकोणीसशे चाळीस आणि युरोपमध्ये क्रूरतेचा सैतान AdolfHitler. हिटलरची नाझी सैन्याने पाहता पाहता फ्रान्स गिळला. जिथे नुर शांततेची गाणी ऐकत होती तिथे आता गोळ्यांचा आणि बॉम्बचा आवाज घुमू लागला. पॅरिसची शांतता संपली. नूरच्या कुटुंबाला नाईलाजाने ब्रिटनला पळून जावं लागलं. मग लंडनमध्ये पोहोचल्यावर नूरनं पाहिलं की तिच्या शांतताप्रिय जगात क्रूरता किती भयानक पद्धतीनं पसरली आहे. नाझीचा क्रूरपणा तिने स्वतःच्या डोळ्याने अनुभवला. एका बाजूला तिचं सुफी संस्कार तिला सांगत होतं की हत्या करू नकोस, अहिंसा पाळ, पण दुसऱ्याच बाजूला नाझीच्या गुलामगिरीत अडकलेले कोट्यावधी लोक तिला दिसत होते. त्यांच्या स्वातंत्र्यासाठी काहीतरी करण्याची नूरला गरज होती आणि इच्छाही होती. तेव्हा नूरने स्वतःला सांगितलं, ती म्हणाली की युद्ध तर मलाही मान्य नाही, पण ज्या वेळेस घरात आग लागलेली असते तेव्हा शांतपणे बसायचं की ती आग विझवायची. मला माझ्या अहिंसेच्या मूल्यांवर विश्वास आहे, पण त्याहून मोठा विश्वास आहे माणुसकीवर आणि स्वातंत्र्यावर. हा होता तिचा सर्वात मोठा त्यावेळेचा निर्णय. तिने आपल्या विचारांना तात्पुरतं बाजूला ठेवलं. तिने शांततेसाठी लढणं सोडलं नाही, पण आता लढण्याची पद्धत मात्र नूरने बदलली होती. शस्त्र हातात न घेता तिने ब्रिटनच्या SpecialOperationsExecutive S O E मध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. देशभक्ती आणि कर्तव्य या दोन गोष्टींनी तिच्या अहिंसेच्या विचारांवर मात केली होती. मग आता यानंतर एस ओ ईने तिची निवड केली, पण कशासाठी? radiooperator म्हणून. हे काम सर्वात धोकादायक होतं. फ्रान्समध्ये नाझीच्या गुप्तहेरांनी भरलेल्या शहरांमध्ये जाऊन लंडनला माहिती पाठवणं, रेडिओ सिग्नल पकडले की नाझी काही मिनिटातच ठिकाणावर पोहोचायचे. अक्षरशः प्रत्येक मिनिटाला मृत्यू तिच्या मागावर असणार होता. याच राजकुमारी नूरचं आता कठोर प्रशिक्षण सुरू झालं. तिला गोळ्याचा आणि बॉम्बचा आवाज आवडत नव्हता, पण आता तिला कोड भाषा, गुप्त संदेश आणि नकाशा वाचायला शिकावं लागलं. शांततेची गाणी गाणाऱ्या तिच्या नाजूक बोटांनी आता रेडिओचे कीज दाबायला शिकलं. नुर म्हणाली, मी तयार आहे. मला मॅडेलिन हे सांकेतिक नाव मिळाले. आता मला भीती वाटत नाही. मला फक्त माझ्या लोकांपर्यंत तो संदेश पोहोचवायचा आहे. आणि मग काय, एकोणीसशे त्रेचाळीस जेव्हा नुर पॅरिसमध्ये उतरली. संपूर्ण फ्रान्समध्ये ब्रिटिशाच्या गुप्तहेराचे एक मोठं नेटवर्क होतं, पण नाझींनी ते तोडून टाकलं होतं. आता एका मागोमाग एक ऑपरेटर पकडले गेले, मारले गेले. काही दिवसात नुर ही एकमेव radiooperator उरली होती. आता सगळी जबाबदारी तिच्या एकटीवर आली. पॅरिसमध्ये आता प्रत्येक झाड, प्रत्येक रस्ता नाझीचा होऊन राहिला होता. नूरने स्वतःच्या बुद्धीनं काम सुरू ठेवलं. तिने एका ठिकाणाहून सिग्नल पाठवला की दुसऱ्या क्षणी ती दुसरीकडे जायची. आता सतत ठिकाणं बदलायची. जुन्या रेडिओ सेटवर काम करताना अक्षरशः तिची दमछाक व्हायची. नाझी तिचे सिग्नल सतत ट्रॅक करत होते, पण नुर त्यांच्या हाती लागत नव्हती. आणि शेवटी ती पकडली जाण्याच्या अत्यंत जवळ काम करत होती. तिने लंडनला अनेक महत्त्वाचे संदेश पाठवले, ज्यामुळे अनेक लोकांचे जीव वाचले. ती एकटी उभी होती, एक सुफी राजकुमारी, नाझीच्या साम्राज्यात राहून मृत्यूचा सिग्नल देणारी. नुर जवळजवळ पाच महिने नाझींना चकमा देत राहिली. पण शेवटी काय, तर नियतीचा क्रूर डाव. तिच्याच संघटनेतल्या एका साथीदाराने फितुरी केली. पैशाच्या लोभापायी त्याने नूरचा पत्ता नाझींना विकला आणि ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीसला नुर पकडली गेली. नाझीचा प्रमुख छळकर्ता HansOppla यानं नूरकडून कोड आणि बाकीची माहिती काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण सुफी तत्वज्ञानाची ती मुलगी जिने अहिंसेचे धडे गिरवले होते, ती आता लोखंडाची बनली होती. तिला ताब्यात घेऊन तिचा छळ सुरू झाला. HansOppla तिला म्हणाला की तुझा कोड सांग मॅडेलिन, नाहीतर परिणाम वाईट होतील. नुर तिने नाझींना काहीही सांगितलं नाही. त्यांच्या भयानक छळानंतर तिने फक्त आपलं नाव सांगितलं, NoorInayatKhan. नूरला पॅरिसच्या तुरुंगात ठेवण्यात आलं, पण ती हार मानणाऱ्यापैकी नक्कीच नव्हती. तिने दोन वेळा तुरुंगातून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा यश आलं नाही. दुसऱ्यांदा ती जवळजवळ यशस्वी झाली होती, पण पुन्हा पकडली गेली. नाझींना कळून चुकलं की ही नुसती गुप्तहेर नाही, तर ही एक धाडसी योद्धा आहे आणि आता असंच पळून जाण्याचा प्रयत्न करेल. मग काय, तर तिची शिक्षा म्हणून तिला थेट जर्मनीतील सर्वात क्रूर छावणीत म्हणजेच dachau छळ छावणीत पाठवलं गेलं. बारा सप्टेंबर एकोणीसशे चौवेचाळीस जेव्हा dachau छावणीत पहाटेचा काळोख होता, नुर आणि तिच्यासोबतच्या तीन महिला गुप्तहेरांना गोळी मारण्यासाठी बाहेर काढलं गेलं. NoorInayatKhan, जी आयुष्यभर शांततेवर विश्वास ठेवत राहिली, तिच्या आयुष्याचा शेवट अत्यंत क्रूर आणि हिंसक झाला.
गोळी लागण्यापूर्वी तिचा एक शेवटचा शब्द इतिहासामध्ये नोंदवला गेला, तो म्हणजेच liberté, म्हणजेच स्वातंत्र्य. तिने आपल्या अहिंसेच्या मूल्याचे पालन केलं नाही, पण तिने मानवी स्वातंत्र्याच्या मूल्याचं रक्षण मात्र केलं. नाझीच्या अत्याचारासमोर न झुकता तिने एकही क्षण आपली कोड भाषा किंवा सहकारी एजंटची माहिती उघड केली नाही. तिच्या याच बलिदानामुळे ब्रिटिशांचे अनेक गुप्तहेर फ्रान्समध्ये सुरक्षित राहिले आणि युद्धात मोठं यशसुद्धा मिळालं. युद्ध संपलं, नूरचे बलिदान जगासमोर आले. ब्रिटनने तिला मरणोत्तर सर्वोच्च लष्करी सन्मान म्हणजेच GeorgeCross दिला. सोबतच फ्रान्सने सुद्धा तिला क्रॉइज डी गुएरेने सन्मानित केलं. एक सुफी संताची कन्या, एक अत्यंत शांतताप्रिय राजकुमारी, जिने आपल्या तत्वज्ञानापेक्षा कर्तव्याला मोठं मानलं. तिची कथा आपल्याला हेच सांगते की जगात जेव्हा क्रूरता माजते तेव्हा चांगल्या माणसाने गप्प बसणं हा अहिंसेचा मार्ग नाही. NoorInayatKhanने फक्त देशाचे नाही तर माणुसकीचे कर्तव्य निभावले. फाशीच्या वेळचा liberté हा शब्द तिचा शेवटचा शब्द. तिच्या त्यागाचा तो एक अमर सिग्नल बनून इतिहासात कायमस्वरूपी घुमत राहील. तुम्हाला कशी वाटली ही हिटलरच्या साम्राज्याला भिडणारी नूरची गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा.